तर मी आत्ता लई जुन्या पूर्वीचे माझे व्हिडिओ बघितले, म्हणजे स्टार्टिंगचे ज्यावेळेस यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. तर कोणी नसेल बघितले जुने व्हिडिओ तर नक्कीच जाऊन बघा, इतके मजेशीर आहेत ना. मी आत्ता बघत होते, इतके भारी व्हिडिओ आहेत ना, माझं मलाच हसायचं <laughs> माझं मलाच हसायचं होतं की म्हणजे नाही का कुठली ॲक्टिंग नव्हती जमत, काहीच जमत नव्हतं, तरी पण किती प्रयत्न करायचा म्हणजे नाही का सोडत नव्हते मी. म्हणजे एवढं अजिबात जमत नव्हतं तरी पण प्रयत्न सोडत नव्हतं माणूस. आणि म्हणजे मला असं कॅमेऱ्यासमोर हसायचं म्हणजे हावभाव चेहऱ्याचे कसे करावं तेच कळत नव्हतं. <laughs> म्हणजे मी नाही का असे नॉर्मल जसे असायचे तसेच म्हणजे रागात गुस्स्यात कसं कसं टेन्शनमध्ये जसं असेल का तसेच कॅमेऱ्यासमोर यायचे मी आणि त्याच भाषेत आणि त्याच हावभावासहित बोलायचे मी कॅमेऱ्यासमोर. तर आता कळते तसं न करता म्हणजे जे हावभाव असते ती रिअल असं म्हणजे ते सोडून आपलं ॲक्टिंग करायचं कॅमेऱ्यासमोर आणि जी रिअल असेल ती व्यवस्थित दाखवायचं असं. म्हणजे कसं असतं एक कलाकाराचं किती टेन्शन काही असेल तर ते कॅमेऱ्याच्या मागं कॅमेऱ्यासमोर दाखवत नाहीत असं असतं. तर तसं मी करत नव्हते, जसं आहे तसंच दाखवायचे, म्हणजे कळतच नव्हतं कसं रिॲक्ट व्हावं ती. तर म्हणजे कसं शॉर्ट गाण्याला तर मला काहीच कळत नव्हतं, म्हणजे कसा हा दोरा निघाला काय कसा हा भाव तीच करावा तीच कळत नव्हतं. <laughs> अगोदर नाचायचे नाचायचे म्हणजे नॉर्मली असा हे असा चेहरा ठेवायचे आणि मग असं किंवा हावभाव चेहऱ्याचे असे डुलवणं हलवणं मान करायचे, पण ते हस असं गाण्याचं कसं हा चाल आहे तसं काय करतच नव्हते. कॅमेरामॅनने असं खुणावल्यावर असं केलं, कॅमेरामॅनने असं केल्यावर असं केल्यावर मग अचानक एकाएकीच मागून ढुसणी दिल्यावर असं करून हसायचे. कसं वाटतं ते बघणारला सुद्धा, म्हणजे ते डिलीट सुद्धा केले नाहीत व्हिडिओ, तसेच आहेत. तर तुम्ही मागचे व्हिडिओ डाउनलोड काय काय म्हणतात सर्च करा आणि मागचे व्हिडिओ बघा. आत्ताचे जरी नसेल बघितले तरी मागचे व्हिडिओ बघा आणि शेअर करा एकमेकींना की कसं वाटतं ते व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच. मला काही जमत नव्हतं तरीसुद्धा मी प्रयत्न केला आहे, बघा तुम्ही मागचे व्हिडिओ नक्कीच जाऊन आणि कमेंट करून मला त्याच व्हिडिओ खाली कमेंट करा मला की कसे वाटतात आणि म्हणजे कशी चालचलणूक कसं व्हिडिओचे म्हणजे काय समजा कसं काय करत होते मी व्हिडिओ तुम्ही बघा. आता एवढं काय जमत नाही मला, पण त्यातली त्यात नॉर्मली. तरी मोबाईल नव्हता माझ्याकडं चांगला त्यावेळेस, कॅमेरा लई खराब होता, असा काळसारखी कॅमेरा दिसायचा, व्यवस्थित दिसत नव्हतं त्याच्यात. तर तुम्ही ते मागचे व्हिडिओ बघाच, एकदा एकदा बघाच प्लीज, माझ्यासाठी बघा मागचे व्हिडिओ. तुम्हाला इतकं हसाई ना, तुम्ही कधीसुद्धा हसले नसेल इतके हसणार. तर एकदा माझ्यासाठी मागचे व्हिडिओ जाऊन बघा, एक वर्षाखालीचे सगळे व्हिडिओ, स्टार्टिंगचा व्हिडिओ जाऊन बघा, काय डान्स आहे माझा त्याच्यात.
काय डान्स आहे, काय कॉमेडी आहे. तर तुम्ही खरंच माझ्यासाठी एकदा त्या व्हिडिओ बघा. बघायला काय पैसे पडत नाहीत, जाऊन बघा तुम्ही माझे मागचे व्हिडिओ. तर चला बाय, आणि बघितल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. चला, आणि बघून मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ बघितला ताई म्हणून. चला बाय. मी आत्ता बघितले ते व्हिडिओ, त्याच्यामुळे मला लय हसा आलं, एवढा हसा आलं ना, माझं मी एकटीच हसत होते, ते व्हिडिओ बघू बघू हसत होते. तर चला बाय, लय वेळा बाय झालं. आणि गुड नाईट महत्त्वाचं, गुड नाईट.